नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणची आज आजचे आपल्याकडे पावती आलेले. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती सेलू या ठिकाणी आज दिनांक सतरा जून दोन हजार चोवीस रोजी कापूस बाजारभाव बघा. आजचे कापूस बाजारभाव सुपर क्वालिटी कापूस जास्तीत जास्त दर गेलेला आहे सात हजार पाचशे दहा रुपये क्विंटल आणि कमीत कमी कापूस बाजारभाव सात हजार तीनशे पासष्ट रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे आणि सरासरी गाड्या जवळपास सात हजार चारशे सत्तर रुपये क्विंटलचा दर मिळालेला आहे. आणि तसेच रेंटसला कमीत कमी सहा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त रेंटसचा भाव गेलेला आहे सात हजार दोनशे ऐंशी रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो मित्रांनो अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.